कोगनोळीत पंत महाराज पालखी सोहळा संपन्न. कोगनोळी, ता. पाच, येथील भगवा सर्कल येथे असणाऱ्या पंत मंदिराचा चौथा वर्धापन दिन व कलशारोहण सोहळा बुधवार तारीख तीन ते शनिवार तारीख सहा अखेर विविध कार्यक्रमाने आयोजित केला आहे. बुधवार तारीख तीन रोजी एकतारी प्रेम ध्वजारोहण झाले. गुरुवार तारीख चार रोजी सकाळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी नऊ वाजता रेखा पाटील पिडाप व सविता चव्हाण यांच्या हस्ते पालखीचे पूजन झाले. पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत गावातील विविध भजनी मंडळ सहभागी झाले होते. महिलांचाही सहभाग होता. दुपारी दोन वाजता मंदिराजवळ येऊन पालखी मिरवणुकीची सांगता केली. उपस्थित भाविकांना अश्विन शेळके यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप केले. सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी सतपाल लोहार, सागर अब्दागिरे, नारायण घोसरवाडे, बाळासो बिद्रोळे, विनायक पाटील, बाळासो निकम, अमित अब्दागिरे, महेश वडर, श्रीकांत नागराळे, कुमार डूम, बाळासो शेळके, उर्मिला लोहार, अंजना लोखंडे, बाळाबाई लोहार, विद्या अब्दागिरे आदी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.